कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी यांचा सर्वप्रथम आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. त्यांच्यासोबत उबाठाचे माजी तालुका प्रमुख संदीप माने व माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती वडवणी यांचा सुद्धा शिवसेनेत प्रवेश होणार आहे. त्याचप्रमाणे उबाठाचे उपतालुका प्रमुख शिवाजी सावंत यांचा सुद्धा प्रवेश आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी केला जातोय. त्यांच्या समवेत महादेव मस्के, तालुका समन्वयक रमेश कुरकुटे, शहर समन्वयक दत्ता सामंत, ग्रामपंचायत सदस्य उपळी. सर्वप्रथम रामदासभाई ढगे, माजी उपजिल्हा प्रमुख उबाठा यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होत आहे, पक्षप्रवेश होत आहे. त्यांच्या समवेत संदीप माने, माजी तालुका प्रमुख वडवणी,
छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज कुणाचा? जय भवानी. माननीय एकनाथ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत शिंदे साहेबांचा जय भवानी.
शिवाजी सावंत, महादेव मस्के, रमेश कुरकुटे, दत्ता सावंत, ग्रामपंचायत सदस्य उपळी, रमेश चौधरी उबाठाचे शाखा प्रमुख, अस्लम शेख, ज्ञानेश्वर मोरे, शिवाजी गोंडे, व्हाईस चेअरमॅन चिंचोटी तथा माजी ग्रामपंचायत सदस्य चिंचोटी, माऊली आगलावे शाखा प्रमुख मोरेवाडी. त्याचप्रमाणे धारूर वडवणीचे प्रवेश झाल्यानंतर धारूर तालुक्याचे प्रवेश होणार आहेत बीड जिल्ह्यातील. वडवणीनंतर धारूर तालुका होतील. वडवणी झाल्यानंतर धारूरवाल्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. वडवणीनंतर धारूर तालुक्याचे माजी उपनगराध्यक्ष अनंत चिंचाळकर यांचा आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये विविध विकास प्रकल्प, कल्याणकारी योजना, लोकाभिमुख कार्य या सगळ्यांनी प्रभावित होऊन ही उबाठाची मंडळी आज आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते शिवसेनेत, खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. माजी उपनगराध्यक्ष अनंत चिंचाळकर, शेख गफार शेख सत्तार, वशिष्ठ सातपुते, माजी चर्मकार संघटना तालुकाध्यक्ष, अनिल गांजले तालुका उपाध्यक्ष चर्मकार संघटना, सुनील कोमटवार, अमोल शिरसाट, दीपक चिद्रवार, विशाल भैरे या धारूर तालुक्यातील समस्त उबाठा सैनिकांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत आज शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत शिवसेना परिवारातर्फे व तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. समोरून थोडे बाजूला व्हा, इकडे ते कॅमेऱ्याच्या समोर येत आहेत. धारूर तालुका बीड नंतर संभाजीनगर जिल्ह्यातील प्रवेश होणार आहेत. आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून प्रवेशाच्या वेळेला जशी नावं घेतली जातील त्या पद्धतीने आपण व्यासपीठावर यायचं आहे, कृपया नोंद घ्यावी. संभाजीनगर जिल्ह्यातील आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश होत आहेत. शिक्षण महर्षी डॉक्टर जे.के. जाधव, माजी उद्योग संचालक महाराष्ट्र राज्य यांचा शिवसेनेमध्ये आज जाहीर प्रवेश होतोय. समोरील जी मंडळी आहेत त्यांना थोडी विनंती आहे की थोडं मागच्या बाजूला उभे राहा. शिक्षण महर्षी डॉक्टर जे.के. जाधव त्यांच्या समवेत बाबा उगले संस्थापक मराठवाडा मुक्ती मोर्चा जालना, डॉक्टर भागवत नायकवाडे माजी संचालक सिद्धांत गार्डन, यानंतर त्यांच्या समवेत डॉक्टर भागवत नायकवाडे, डॉक्टर परमेश्वर गुट्टे माजी पशुसंवर्धन अधिकारी परभणी, मंगेश जाधव माजी सरपंच शिऊर वैजापूर, नंदू जाधव उपसरपंच शिऊर वैजापूर, आदेश सकपाळ उद्योजक जीवन भागवत, भालचंद्र जाधव उद्योजक या सगळ्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. त्यांच्या समवेत उमेश दुबे, शिवाजी त्रिभुवन, संतोष साळवे, फकीरा जाधव, जनार्दन अनार्थे, चेतन दिवेकर, रमेश सद्गुरू, दिलीप राऊत, रमेश सद्गुरे, नीरज कुर्लेकर, संजय जाधव, वरद जोगस, अंकित देव उपाध्याय, जयपाल सिंग चव्हाण, नीरज कुलीकर, योगेश मुळे, संजय रावणे, वरद जोसस, अंकित देव उपाध्याय, जयपाल सिंग चव्हाण, संजय सवने, गजानन पाटील, शिरीष चव्हाण, संजय पगारे, रमेश राऊत, विजय मोगल, विजय जाधव, किशोर पैठण पगारे, नंदकिशोर जाधव, ग्रामपंचायत सदस्य चांगदेव जाधव, उपसरपंच नंदकिशोर जाधव, प्रकाश पगारे, सुशील देशमुख, वाल्मिक सोनवणे, सोना जाधव, आदेश सकपाळ, जीवन भागवत, डॉक्टर संजय भिडे, उद्योजक रिया अग्रवाल, बाळासाहेब निर्मळ, प्रशासकीय अधिकारी JK knowledge centre, doctor Kavita Thakur, प्राचार्य Mumbai B.Ed college for women, doctor Sau Rasika Panindre, Sau Suvarna Dhawale, MS Gacche, Walji Dudhmal, Vinod Bawaskar, Vishal Pise, Surendra Jagtap. सगळी शिक्षण क्षेत्रातली ही मंडळी आहेत. ते आदरणीय साहेबांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन आज शिवसेनेमध्ये हा सगळा उच्च शिक्षित वर्ग शिवसेनेत सामील होतोय. हा शिवसेनेवरचा विश्वास लोकांमध्ये आदरणीय साहेबांच्या कार्यप्रणालीमुळे राबवल्यामुळे गेल्या 2.5 वर्षात साहेबांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात झालेल्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना, विविध विकास प्रकल्प, पायाभूत प्रकल्प, वैद्यकीय क्षेत्रातली सेवा, त्याचप्रमाणे लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी अशा विविध योजना यशस्वी राबवल्यानंतर संपूर्ण राज्यभरातून हा झंझावात तयार होऊन आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये हे प्रवेश होत आहेत. सुरेंद्र जगताप प्राचार्य, प्रांजली सायलकर प्राध्यापक, लक्ष्मण सांगळे प्राचार्य, योगेश गोरे, विनय वरवडेकर, वृषाली जगताप, तुषार पांडे, राम बोडे, सुवेद निशा, संजय शिवचरण या सर्व मंडळींचा संभाजीनगर जिल्ह्याच्या माध्यमातून शिवसेनेमध्ये हा प्रवेश झालेला आहे. सर्वांचं सहर्ष स्वागत आणि सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. संभाजीनगर जिल्ह्याच्या प्रवेशानंतर सोलापूर जिल्ह्यातील प्रवेश, पंढरपूरमधील प्रवेश होणार आहे. त्या ठिकाणी उबाठा गटातून बरेचसे लोकप्रतिनिधी त्याचप्रमाणे पदाधिकारी यांचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रवेश संपन्न होत आहे. चला, संभाजीनगरवाल्यांचं झालं असेल तर कृपया पुढे चला.
संभाजीनगरमधून अजून एक प्रवेश आहे. प्रसिद्ध कीर्तनकार एकनाथ महाराज जाधव, एकनाथ महाराज जाधव प्रसिद्ध कीर्तनकार यांचा आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातोय. आपल्याला कल्पना असेल की शिवसेना हा पहिला पक्ष आहे ज्यामध्ये धर्मवीर आध्यात्मिक सेनेची निर्मिती झाली आणि विविध संत महंत, विविध कीर्तनकार, प्रवचनकार तसेच संप्रदाय जो आहे पंढरपूर असेल, आळंदी असेल, ह्या सगळ्यांचा विश्वास जो आदरणीय साहेबांवर निर्माण झालेला आहे, त्यामुळे हिंदू धर्मातील पताका ज्यांच्या खांद्यावर आहे असे सांप्रदायिक लोक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. प्रसिद्ध कीर्तनकार एकनाथ महाराज जाधव. यानंतर उबाठा सोलापूर पंढरपूरमधून श्रीनिवास उपळकर, युवासेना शहर प्रमुख, रामभाऊ भिंगारे माजी नगरसेवक पंढरपूर नगर परिषद, रामभाऊ भिंगारे माजी नगरसेवक उबाठा पंढरपूर नगर परिषद, औदुंबर गंगेकर, गणेश भिंगारे, दत्तात्रय वाडेकर, विनायक पिंगळे, सागर उपळकर, सागर उपळकर, दिनेश लोकलकर, रवींद्र टमटम, गौरव वाडेकर, पांडुरंग भिंगारे, विशाल डोंगरे, प्रथम भिंगारे, हेमंत इंदापूरकर, सोमनाथ शिंदे युवासेना सोशल मीडिया प्रमुख पंढरपूर, हेमंत इंदापूरकर युवासेना विभाग प्रमुख, प्रथम भिंगारे युवासेना शहर सचिव, विशाल डोंगरे युवासेना उपशहर प्रमुख पंढरपूर, नमन कापसे युवासेना विभाग प्रमुख पंढरपूर, प्रथमेश उपळकर युवासेना शाखा प्रमुख जुनी पेठ पंढरपूर, सुनील इंदापूरकर सदस्य तुळशीमाळा कारागीर कामगार संघ, अमर उपळकर, या सगळ्यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे रजाक मुजावर सोलापूर काँग्रेसमधून सोलापूर शहराचे उपाध्यक्ष रजाक मुजावर यांचा सुद्धा आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये हा जाहीर प्रवेश होतोय. त्यांच्या सोबतीत अरबाज नाईकवाडी, प्रशांत कोकरे मनसे तालुका अध्यक्ष सोलापूर शहर, गिरीश गवळी कार्याध्यक्ष, सचिव सुहास धंजेकर, अमर डोंगरे यांचाही प्रवेश शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत झालेला आहे.
त्यांच्या अध्यक्षतेखाली पांडुरंग शेळके पाटील तालुका प्रमुख.
येवला तालुका प्रमुख शेळके यांच्या माध्यमातून आज येवलामधील काही सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय. येवला शहरातून 5 सरपंच, 5 उपसरपंच व अनेक ग्रामपंचायत सदस्यांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. रामकृष्ण खोकले, रमेश ढोकळे, सुनीताताई जाधव, सागर लावारे, गणेश कदम असे 5 सरपंच येवला शहरामधून आज शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यांच्या समवेत कल्पना ठोंबरे, कैलास लबडे, शरद बोरणारे, नानासाहेब अशोक गायकवाड, देवीदास चव्हाण असे 5 उपसरपंच, सुनीता पवार, गणेश कोटमे असे 5 उपसरपंच आणि 5 सरपंच यांचा येवला शहरातून शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे. विकासाच्या मार्गावर सगळ्यांची विचारसरणी आल्यामुळे आदरणीय साहेबांनी जे कार्यकर्तृत्व गेल्या 4 वर्षामध्ये निर्माण केलेले आहे त्याचं प्रतीक म्हणून आज आपल्याला पाहायला मिळतंय की वेगवेगळ्या छोट्या ग्रामपंचायती असो, नगरपंचायती असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये लोकप्रतिनिधित्व केलेली ही सगळी मंडळी आज शिवसेनेमध्ये विकासाचा मार्ग पत्करून आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यानंतर सुनीत कोंडाजी सोनावणे काही ग्रामपंचायत सदस्य आहेत, शिवाजी खोकते, प्रमोद ठोंबरे, संतोष सेटे, चेतन कदम, त्याचप्रमाणे जितेंद्र गायकवाड, लालसेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मातंग समाजाचे नेते यांचाही या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. आपल्याला कल्पना असेल की लोकाभिमुख कल्याणकारी योजना, त्याचप्रमाणे विविध पायाभूत प्रकल्प आणि संपूर्ण महाराष्ट्राचा खेडोपाडी तालुक्यातून जिल्ह्यातून झालेला विकास हा शिवसेनेला समृद्धीच्या मार्गाकडे नेत आहे. आदरणीय साहेबांचं नेतृत्व मनामनात आणि जनमानसात लोकांच्या हृदयात बसल्याने आज शिवसेनेला हा वाढता पाठिंबा मिळत असून विविध जिल्ह्यातील मान्यवरांचा, लोकप्रतिनिधींचा आणि पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे.
संपले,
एवढे आहेत ना?
झाले ते.
हे नाही आले, झाले झाले झाले
हे आहेत ना, हे कुठे आहे? हे आहेत ना, कुठे आहेत?
ते झाले सर, झाले झाले, येऊन पण गेले. हे वाचले ना आपण, एवढे आता कोण राहिले?
चला ठीक आहे, चला. या ठिकाणी जालनामधून घनसावंगीमधून उद्धव मुळे, शेख मुकर्रम,
वाचले ते, वाचले झाले, प्रवेश पण झाले. ओके, दे साहेबांचं
बीड, संभाजीनगर, सोलापूर, नाशिक, जालना अशा 5 जिल्ह्यामधून विविध लोकप्रतिनिधी, विविध पक्षांचे पदाधिकारी, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षण क्षेत्रातील काही मान्यवर मंडळी, त्याचप्रमाणे कीर्तनकार महाराज यांचा आज शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. घनसावंगीचे उद्धव मुळे, उपसरपंच शेख नूर, ग्रामपंचायत सदस्य जिजा मुळे, साहेबराव तुपसंदर, शांताबाई गोकुळ कचरे, ज्योती दिनकर खमणे, राधा सीताराम मुळे, शारदा जंगले, शिवकन्या निवृत्ती मुळे, तर तसेच त्यांच्यासोबत विविध सेवा सहकारी कार्यकारी सोसायटीचे काही संचालक रामभाऊ जंगले, चेअरमन संचालक निवृत्ती मुळे, रामभाऊ मुळे, वामन मुळे, राजेंद्र फागुले, गौतम तुपसुंदर, संदीपान रामप्रसाद मुळे हे विविध कार्यकारी सोसायटी जी तालुका स्तरावर काम करत असते त्यांचे हे सगळे सदस्य संचालक यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपापल्या विभागाचा विकास करण्यासाठी शिवसेनेची कास धरलेली आहे आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश संपन्न झालेला आहे.
झाले, संपले. ओके, झाले.
यानंतर आदरणीय साहेब आपल्याला सगळ्यांना संबोधित करणार आहेत. Hello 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 hello.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी.
जय शिवाजी.
आज शिवसेनेमध्ये बीड जिल्ह्यातील उबाठाचे अनेक पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपनगराध्यक्ष, अनेक पदाधिकारी आलेच. संभाजीनगरमधले शिक्षण महर्षी डॉक्टर जे. के. जाधव, त्याचबरोबर अध्यक्ष मराठवाडा विकास मंच, अनेक त्यांच्याबरोबर बाबा उगले, डॉक्टर परमेश्वर गुट्टे, मंगेश जाधव, त्याचबरोबर सोलापूर पंढरपूरमधले काँग्रेसचे नगरसेवक रामभाऊ भिंगारे, युवासेना पंढरपूर शहर प्रमुख उपळकर, औदुंबर गंगेकर, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी, नाशिक तालुका येवलामधील सरपंच रामकृष्ण खोकले, सुनीताताई जाधव, गणेश कदम, श्रावण ठोंबरे, जालना घनसावंगीमधले सरपंच शेख मुकर्रम यांच्यासोबत उद्धव मुळे, अनेक शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला माहीत आहे, गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी या प्रवेशाचा ओघ असाच सुरू आहे आणि जिल्ह्यातून, राज्यभरातून, तालुका तालुक्यातून लोक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि एका विश्वासाने शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि खऱ्या अर्थाने हा जो काही शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्याचा ओघ आहे तो सातत्याने निरंतर सुरू आहे आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे 2.5 वर्ष जे आपण महायुतीचं गेल्या 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, विकासाचं काम, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, या सगळ्या कामामुळे सर्व लोकांनी या ठिकाणी विश्वास दाखवला. आपल्याला माहीत आहे, आपण 2.5 वर्ष केलेल्या कामाची पोचपावती सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांनी, लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊ, सर्व शेतकऱ्यांना दिली आणि म्हणूनच या ठिकाणी महायुतीचं अतिशय भरघोस असं यश मिळवून पुन्हा एकदा सरकार आलं. देवेंद्रजी आणि आम्ही पुन्हा टीम म्हणून काम करतोय आणि विकासाचा वेग तसाच अखंडपणे वा पुढे घेऊन जातोय. खऱ्या अर्थाने या राज्याला पुढे नेण्याचं काम, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. झालेली लोकसभा, झालेली विधानसभा महायुतीने जिंकली आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती, महापालिका या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत आणि सर्वांनी एक संकल्प करून आपण या निवडणुका जिंकण्याचा निर्धार करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रवेश संपन्न झालेले आहेत.
अरे जाधव कुठे? जगताप.